Tula Shikvin Changlach Dhadaमध्ये हल्लीच कुस्तीचा एक नवा सीन दाखल झालाय. भुवनेश्वरीने अधिपती आणि अक्षराला 10 दिवसाचे आव्हान दिले. घराबाहेर राहून दोघांनी सिद्ध करून दाखवायचं की ते संसाराची जबाबदारी घेण्यास सक्षम आहेत. अधिपती आणि अक्षराच्या या कसोटीत खूप आव्हानं येत आहेत. जिथे कुस्तीमध्ये जिंकलेले पैसे दुर्गेश्वरी चंचला चोरतात. भुवनेश्वरी, अक्षरा, अधिपती ज्या काकांच्या घरात राहतात त्या काकांना दोघांकडून घराचं भाडं 10,000 वसूल करायला लावते. पण सगळी आव्हानं पूर्ण करून ते दोघंही घरी येतात. घरात सगळे त्यांचं गोड कौतुक स्वागत करतात. कुस्तीच्या या सीनसाठी केलेली मेहनत आणि त्याचा अनुभव ऋषिकेश शेलारने सांगितलाय. कुस्तीचा हा अनुभव खूप छान होता. सलग 3 दिवसाचं शूट करत होतो, थकलो होतो, तरी जेव्हा तो सीन शूट करून झाल्यावर छान वाटलं, मानसिक आणि काटक झालं. यासाठी शारीरिक तंदुरुस्ती आवश्यक आहे याची पुन्हा आठवण करून दिली आहे. या सीनने मला मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्त आवश्यक आहे याची आठवण करून दिली. मला आनंद होत आहे की मी यशस्वीपणे कुस्ती सीन करू शकलो. मला फारसं कुस्तीतलं ज्ञान नाही, पण एकदा लहानपणी गावाकडे असताना मी कुस्ती खेळलो होतो आणि त्यात मला 21 रुपयाचं बक्षीस देखील मिळालं होतं. कुस्तीचे डाव किंवा तालमीत मी शिकलो नाही, पण व्यायाम नियमितपणे करत आलो आहे. अनेक वर्ष करत आहे, मग ते घरी असो किंवा व्यायामशाळेत. व्यायामाची मला आवड आहे आणि त्याचा मला इथे फायदा झाला. सीनसाठी सेटवरती जे तालमीतले लोक आले होते त्यांच्याकडून मी काही डाव शिकलो आणि त्याचा उपयोग मी सीनमध्ये तिथल्या तिथेच त्यांचा वापर करायचो. माझा एकदा ॲक्सिडेंटमध्ये पायाचा लिगामेंट टिअर झाला होता. काही वर्षांपूर्वी त्याची काळजी घ्यावी लागत होती. हा सीन करण्यासाठी माझी एकट्याचीच मेहनत नाही, संपूर्ण टीममुळे हा सीन उत्तमपणे पार पडलाय. त्यामुळे ऋषिकेश शेलारचा हा कुस्तीचा सीन तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.